नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असणार. तर आज आपण करणार आहोत अंड्याची भुर्जी. एकदम साध्या सोप्या पद्धतीने अंड्याची भुर्जी करणार आहोत आणि खायला एकदम ही टेस्टी लागते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी टोमॅटो घेतलेला आहे, त्यानंतर मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे. इथे मी 3 अंडी घेतलेले आहेत. इथे मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये कांदा टाकून घेऊया. सर्व कांदा टाकून झाल्यानंतर आपण तो एकत्र मिक्स करून घेऊया. थोडासा लाल कलर येऊपर्यंत आपण हे कांदा भाजून घ्यायचा. त्यानंतर त्यात टोमॅटो टाकून घेऊ, तो आपण एकत्र मिक्स करून घेऊया. थोडंसं भाजू दिल्यानंतर त्यामध्ये आपण अंडी फोडून घेऊया. इथे मी सर्वच अंडी फोडून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण हे मिक्स करून घेऊ. अंड्याची भुर्जी खायला एकदम टेस्टी लागते, लहान मुलांना खूप आवडते. तुम्ही पाहू शकता, असं सर्व आपण मिक्स करून घेऊ. ते सर्व मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये काळं तिखट टाकून घेऊया 1 चमचा. ते आपण सर्व एकत्र मिक्स करून घेऊ, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे, आपण ते एकत्र मिक्स करून घेऊ. तुम्ही पाहू शकता. इथे पहा, आपली भुर्जी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी आपली भुर्जी झालेली आहे. इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. किती छान अशी मस्त आणि लगेच झटपट होणारी रेसिपी आहे. अगदी 4-5 मिनिटात आपली ही रेसिपी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. इथे आपली अंड्याची भुर्जी तयार झालेली आहे. तुम्ही बघितलीच असेल कशी केली, काय केली. तुम्ही नक्की घरी करून पहा, कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.